काय नवीन गाडी घेताय? पेट्रोल वगैरे काय घेऊ नका हा, फक्त सीएनजीचीच घ्या. किंवा अरे किती वर्ष जुनी झाली तुझी गाडी, किती पेट्रोलला खर्च येतो, त्यापेक्षा सीएनजी बसवून घे ना, खूप तुला परवडेल. हे जर सल्ले तुम्ही ऐकत असाल ना मित्रांनो, तर तुम हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. कारण आपण लोकांचं ऐकतो आणि लोकांच्या सल्ल्यानुसार आपण गाडी आपली सीएनजी मध्ये कन्व्हर्ट करतो आणि खरं तर नंतर हा तुम्हाला पश्चातापच होतो. आणि हाच पश्चाताप तुम्हाला होऊ नये म्हणूनच हा व्हिडिओ खूप इम्पॉर्टंट आहे मित्रांनो तुमच्यासाठी. कृपया हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण तुमचे सगळे डाऊट क्लिअर होतील की तुम्हाला सीएनजी बसवायला हवा किंवा नाही. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या car gappa चॅनलवर. आणि आजचा आपला टॉपिक असणार आहे CNG vs Petrol, नक्की कोणती कार तुम्हाला घ्यायला पाहिजे. तर व्हिडिओची सुरुवात मित्रांनो आपण एकदम बेसिक क्वेश्चन पासून करणार आहे. ज्या लोकांना ही इन्फॉर्मेशन माहित असेल ते व्हिडिओ स्किप सुद्धा करू शकतात. बेसिक प्रश्न म्हणजे सीएनजी म्हणजे काय? तर सीएनजीचा लॉंग फॉर्म मित्रांनो असा आहे की कॉम्प्रेस नॅचरल गॅस. तुम्हाला माहितीच असेल की पृथ्वीच्या आपल्याला पोटातून जे जे काही क्रूड ऑइल मिळतं त्याच्यामध्ये petrol, diesel, L P G, C N G हे सगळे गॅसेस एकत्र असतात. तर आजकाल बऱ्याचशा टेक्नॉलॉजीजमुळे आपण सीएनजी हा फ्युअल म्हणून गाडीमध्ये सुद्धा सुद्धा यूज करायला लागलो आहोत. तुम्हाला आठवत असेल पूर्वीच्या काळी एलपीजी हा गाडीमध्ये फ्युअल म्हणून यूज करायचे, पण पण सीएनजी आणि एलपीजी मध्ये सगळ्यात मोठा हा फरक होता की एलपीजी हा हवेपेक्षा खूप जड वायू असल्यामुळे जर तो लिकेज वगैरे झाला तर तो तो एलपीजीचा वायू आपल्या गाडीभोवती एक डेंजरस ॲटमॉस्फिअर क्रिएट करायचा आणि इन केस त्याला थोडीशी जरी ठिणगी मिळाली ना मित्रांनो तर तो पूर्ण आपल्या गाडीच्या भोवती पेट घ्यायचा. तर सीएनजीच्या बाबतीत असं नाहीये. सीएनजी हा वायू हवेपेक्षा खूप हलका असल्यामुळे इन केस जरी तो लीक जरी झाला तर तो हवेमध्ये लगेच मिसळून जातो आणि तो हवेच्या वरच्या थराला जाण्याचा प्रयत्न करतो. त्यामुळे एलपीजी पेक्षा सीएनजी नक्कीच फ्युअल म्हणून सेफ आहे. तर पुढचा विचार मित्रांनो असा असतो की काही लोक असं सजेस्ट करतात की गाडी घेताना तू पेट्रोलचीच घे, नंतर त्याच्यावर बाहेरून सीएनजीचं किट बसवून घे. तर खूप जणांना हा प्रश्न पडलेला असतो की फॅक्टरी फिटेड सीएनजी गाडी घ्यावी की आपण रेट्रोफिटिंग म्हणजेच बाहेरून सीएनजीचं किट फिट करून घ्यावं. तर माझ्या मतानुसार कधीही फॅक्टरी फिटेड सीएनजी गाडीच तुम्ही प्रेफर करा जर तुम्ही सीएनजी तुम्हाला बसवायचाच असेल तर. कारण जेव्हा एखादी कंपनी आपली सीएनजीचं व्हॅरियंट लॉन्च करत असते तेव्हा त्यांनी खूप साऱ्या गोष्टींचा विचार केलेला असतो.
जसं की त्या गाडीचं फिटिंग, सीएनजीचं टँक असतो, त्याचं जे ब्रॅकेट फिटिंग असतात ते असेल, किंवा गाडीचं ओव्हरऑल सस्पेन्शनवर त्यांनी काम केलेलं असतं. ज त्यानंतर गाडीच्या ईसीयूच्या सॉफ्टवेअरमध्ये त्यांनी सीएनजीसाठी स्पेसिफिकली काम केलेलं असतं. Then गाडीचा पिकअप कुठे कमी जास्त नको व्हायला त्याच्यावर सुद्धा त्यांनी काम केलेलं असतं. कारण जेव्हा तुम्ही बाहेरून किट बसवून घेता तेव्हा ह्या सगळ्या गोष्टींचा तिथं विचार नाही केला जात, कारण त्यांना फक्त किट बसवण्याशी मतलब असतं. आणि याशिवाय जेव्हा तुम्ही रेट्रोफिटिंग करून घेता सीएनजी टँक, त्याचसोबत तुमच्या गाडीमध्ये जे एक्सटर्नल मॉडिफिकेशन असतात त्यामुळे तुमच्या गाडीची वॉरंटी सुद्धा वॉइड होऊ शकते. काही केसेसमध्ये फक्त सीएनजी मुळे, सीएम बाहेरून बसवलेल्या सीएनजी किटमुळे इंजिनवरची वॉरंटी जाते, पण ओव्हरऑल गाडीवरची वॉरंटी राहते. आणि जर तुम्हाला सीएनजी किट रेट्रोफिटिंग करून घ्यायचंच असेल तर मित्रांनो मी सजेस्ट करेन की गव्हर्नमेंट ऑथराइज सेंटरमधूनच ते करून घ्या. तर आता तुम्ही म्हणाल की हे आम्हाला कसं कळणार की कोणतं सेंटर गव्हर्नमेंट ऑथराइज्ड आहे किंवा कोणतं नाहीये. तर आपल्या परिवहनचं एक पोर्टल आहे वाहन ग्रीन सेवा म्हणून. तर त्या पोर्टलवर त्या पोर्टलची मी लिंक इथे खाली डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा देईन आणि आता तुमच्या डिस्प्लेवर सुद्धा दिसत दिसत असेल. तर या पोर्टलवर जाऊन तुम्ही तुमच्या नजीकचे जे सीएनजी ऑथराइज सेंटर आहेत ते तुम्ही फाइंड आउट करू शकता आणि तिथेच तुम्ही किट सुद्धा बसवू. जेव्हा तुम्ही सीएनजी किट एक्सटर्नली बसवून घेतात त्या त्याचसोबत तुम्हाला तुमच्या आरसी बुकमध्ये सुद्धा अपडेट करून घेणं गरजेचं असतं. जेव्हा तुम्ही या ऑथोराइज सर्व्हिस सेंटरमधून करून घेता तेव्हा हे ह्या फॅसिलिटी म्हणजे आरसी बुक सुद्धा ते अपडेट करून देतात तुम्हाला. पण जर तुम्ही बाहेरून करत असाल तर तुम्हाला ते स्वखर्चातून करून घ्यावं लागेल आरसी बुक. जर तुम्ही हे आरसी बुक सीएनजी साठी कन्वर्ट नसेल केलेलं तर आरटीओच्या दृष्टिकोनातून तुमची गाडी म्हणजे इलिगलच असेल. पण मुळात मंडळी आपण सीएनजी बसवण्याचा विचार तरी का करतो? ऑब्व्हियसली कॉस्ट कटिंग करण्यासाठी, म्हणजेच आपल्या गाडीची ऑपरेटिंग कॉस्ट आहे ती कमी करण्यासाठी. पण खरंच याने असा किती फरक पडतो हेच आपण मॅथ्सच्या माध्यमातून जाणून घेऊयात. तर यासाठी आपण मित्रांनो सगळ्यांचीच आवडतीची गाडी म्हणजेच वॅगनार, सुझुकी वॅगनारचं उदाहरण घेऊयात. तर वॅगनारचं सीएनजीचं ॲव्हरेज अराउंड पंचवीस ते तीसच्या घरात असतं. आपण सध्या ते तीस तीस किलोमीटर पर केजीच्या हिशोबानं कन्सिडर करू. आणि पेट्रोल व्हॅरियंटचं सध्याचं ॲव्हरेज नॉर्मली वीस ते बावीसच्या आसपास असतो. तर आपण वीस रुपये पर लिटर पेट्रोलच्या हिशोबानं आपण सध्या कन्सिडर करू. मित्रांनो सध्या सीएनजीची प्राइस आहे ब्याण्णव रुपये पर केजी आणि आपण वॅगनार सीएनजीचा ॲव्हरेज कन्सिडर केलेला आहे तीस kilometre per KG. So WagonR ॲव्हरेजचं जी रनिंग कॉस्ट असेल मित्रांनो ती ब्याण्णव डिवायडेड बाय तीस म्हणजेच अप्रॉक्सिमेटली तीन रुपये पर किलोमीटर आली. आणि पेट्रोलचा जर विचार केला तर पेट्रोलची प्राइस सध्या एकशे चार रुपये आहे आणि वॅगनार पेट्रोलच्या गाडीचं ॲव्हरेज आपण वीस वीस किलोमीटर पर लिटर कन्सिडर केलेलं आहे. म्हणजेच पेट्रोल कारची रनिंग कॉस्ट ही एकशे चार भागिले वीस अशी फाय पॉईंट टू म्हणजे फाय फाईव्ह रुपीज पाच रुपये हिशोबानं आपण कन्सिडर करू. म्हणजेच या दोघांमधला जर डिफरन्स आपण बघितला तर पाच मायनस तीन दोन रुपये पर किलोमीटरचा आपल्याला सीएनजीच्या केसमध्ये फायदा होतो मित्रांनो. पण याचबरोबर आपल्याला त्या त्या व्हेकलची इनिशियल कॉस्ट सुद्धा कन्सिडर केली पाहिजे. वॅगनारची सध्याची पेट्रोल मॉडेलची किंमत अराउंड सात लाख वीस हजार रुपये आहे आणि तेच जर आपण सीएनजी मॉडेलकडे वळलो तर ती अराउंड आठ लाख रुपये आहे. तर हा जो मित्रांनो ऐंशी हजाराचा जो फरक आहे दोन्ही कारच्या किमतीमधला, तर तो भरून काढण्यासाठी तुम्हाला ऐंशी हजार डिवायडेड बाय दोन म्हणजे दोन रुपये आपला जो पर किलोमीटरचा फरक आलेला, ऐंशी हजार डिवायडेड बाय दोन म्हणजे चाळीस हजार किलोमीटर गाडी चालवल्यानंतर तुम्ही ही इनिशियल कॉस्ट रिकवर करू शकता. तर मंडळी, आता आपण जाणून जाणून घेऊयात की सीएनजी कारचे नेमके फायदे तरी आहेत काय. तर फायदा, सगळ्यात मोठा फायदा म्हणजे सी आत्ताच आपण बघितलेल्या उदाहरणाप्रमाणे सीएनजी कारमध्ये तुम्हाला मायलेज जास्त मिळ मिळतं, त्यामुळे तुमचा इंधनावरील जो खर्च असतो मित्रांनो तर तो कमी लागतो, त्यामुळे तुमची बऱ्याच प्रमाणात बचत होते. तर मित्रांनो, याचा दुसरा महत्त्वाचा फायदा म्हणजे सीएनजीलाच इको फ्रेंडली फ्युअल किंवा क्लीन फ्युअल सुद्धा म्हटलं जातं, कारण सीएनजी मुळे जे बर्निंग होतं इंजिनमध्ये त्याच्यातून जे इमिशन्स होतात त्याच्यातून जे हार्मफुल गॅसेस हे नसतातच ऑलमोस्ट. त्यामुळे जो पर्यावरणासाठी ओव्हरऑल जर विचार केला तर सीएनजी नक्कीच फायद्याचा आहे. तर मित्रांनो, फायद्याची लिस्ट जास्त मोठी नसली तरी तोट्यांची लिस्ट नक्कीच मोठी आहे जर तुमच्या गाडीचं रनिंग तेवढ्या प्रमाणात होत नसेल तर. तर मित्रांनो, सगळ्यात मोठा तोटा जो असेल सीएनजीचा तो म्हणजे इंजिनचा परफॉर्मन्स. तुम्ही खूप वेळा एक्सपिरियन्स केला असेल, गाडी जेव्हा पेट्रोलवरून सीएनजीवर घेतली जाते तेव्हा ती पेट्रोल कार एवढी स्मूथ नाही चालत, किंवा घाटामध्ये तुम्ही बऱ्याच ठिकाणी ट्रॅव्हलिंग करताना हा अनुभव नक्की घेतला असाल, घाटामध्ये थोडी तुम्हाला सीएनजीवर कार असेल तर ती खूप स्ट्रगल करावी लागते. त्याचबरोबर मित्रांनो, पिकअप ही सीएनजीच्या कारमध्ये पेट्रोल कारच्या तुलनेत खूप कमी असतो. याच्यानंतरचा सर्वात मोठा तोटा म्हणजे तुमच्या डिक्कीतली स्पेस.
मित्रांनो, सीएनजीचा टँक जेव्हा तुम्ही बसवता तेव्हा तुमचा पूर्ण डिक्की पूर्ण पूर्ण डिक्की त्या टँकमध्येच जाते मित्रांनो. तुमच्या सामानासाठी तिथे काहीही जागा नाही राहत. तर मी असं म्हणेन, जर तुमचा प्रवास एक किंवा दोन व्यक्तींसाठी रेग्युलर होत असेल आणि तुमचं काही सामान नसेल मित्रांनो जास्त, तर तुम्ही नक्कीच सीएनजीचा विचार करू शकता. पण जर तुम्ही फॅमिली फॅमिलीचा कारच्या दृष्टीनं विचार करत असाल, जर तुमचा प्रवास तीन ते चार लोकांचाच होत असेल तर नक्कीच मित्रांनो सामानासाठी स्पेस खूप गरजेचे आहे. तर अशा केसमध्ये डिक्की तुम्ही असं समजा की तुमची डिक्की तुम्ही सीएनजी साठी दान करून दिले मित्रांनो. यानंतरचाच मित्रांनो सगळ्यात महत्त्वाचा तोटा म्हणजे टाइम. तो तुम्ही इकडे तिकडे फिरताना खूप वेळा हा अनुभव घेतलाच असेल. जिथे जिथे सीएनजीचा पंप आहे मित्रांनो तिथे लांबच लांब कारच्या लांग रांगा लागलेल्याच असतात. कारण आजकाल सीएनजी जो तो उठतो तो सीएनजी फिटिंग करून घेतो. त्यामुळे सीएनजीची जी वाढती डिमांड आहे त्या प्रमाणात सीएनजीचे पंप अजून त्या पंपची संख्या अजून त्या प्रमाणात वाढलेली नाहीये मित्रांनो. त्यामुळे तुम्हाला एकाच ठिकाणी पंपवर खूप लांबच लांब रांगा लागलेल्या दिसतात. त्यामुळे जर तुम्ही लांब पल्ल्याचा एखादा प्रवास करत असाल मित्रांनो तर त्यातली त्यातील एक दोन दोन ते अडीच तास मित्रांनो तुम्हाला सीएनजीचं फ्युएल भरण्यातच जाणार आहेत. आणि हा खूप मोठा तोटा आहे मित्रांनो, कारण एका बाजूला तुम्ही पैसे तर वाच वाचवत असता सीएनजी बसवून, पण दुसऱ्या बाजूला तुमचा तेवढा टाइम सुद्धा कॉम्प्रोमाइज होत असतो. पेट्रोलच्या बाबतीत असं नाहीये. पेट्रोल तुम्हाला माहितच आहे की प्रत्येक अगदी गावागावात खेडेगावात जरी गेला तरी एखादा तरी पेट्रोल पंप तिथे असतोच. त्यामुळं पेट्रोल भरण्यासाठी कधीच एवढा तुम्हाला टाइम द्यायची अशी गरज लागणार नाही. याचबरोबर मित्रांनो अजून एक तोटा म्हणजे जेव्हा तुम्ही सीएनजी किट बसवता तेव्हा तुमच्या गाडीवरील इन्शुरन्सचा जो खर्च असतो मित्रांनो तो जास्त येतो. कारण बऱ्याचशा कंपन्यांचे जे सीएनजी कारवरचे इन्शुरन्स असतात ते जास्त असतात. कारण सीएनजी मुळे आपल्या इंजिनमध्ये लवकर मेंटेनन्स निघतो, त्यामुळे तुमचा मेंटेनन्स खर्च सुद्धा वाढतो. कारण जर तुम्ही बघितलं तर आपण जेव्हा गाडी घेत असतो तेव्हा आपण ती पेट्रोल म्हणून घेत असतो आणि ती गाडी आपली सीएनजी साठी कॉम्पॅटेबल नसते, ते आपण बाहेरून एक्सटर्नली करून घेतो. त्यामुळे साहजिकच गाडीमध्ये सारखे काहीतरी मेंटेनन्सचे प्रॉब्लेम येत राहतात आणि त्याचमुळे मेंटेनन्स आणि इन्शुरन्स हे दोन्ही कॉस्ट नंतर तुमचे लॉंग टर्म मध्ये जर विचार केला तर नक्कीच वाढलेले असतात. पण मग मंडळी पुढचा प्रश्न असा येतो की नक्की सीएनजी बसवायचा तरी कोणी? तर मंडळी माझ्या मते ज्यांचं रनिंग दिवसाला चाळीस ते पन्नास किलोमीटरपेक्षा जास्त असतं, म्हणजेच महिन्याचा जर विचार केला आपण तर ज्यांचं रनिंग बाराशे ते पंधराशे किलोमीटरच्या पुढे असतं त्यांनी सीएनजी किट बसवण्यास काहीच हरकत नाही.
याचबरोबर जर तुमचं रनिंग, तुमच्या कारचं रनिंग जर साठ साठ टक्के म्हणा किंवा सत्तर टक्के हे सिटीमध्ये होत असेल आणि तीस ते चाळीस टक्के हायवेवरती होत असेल तर नक्कीच तुम्ही विचार करू शकता CNG kit बसवण्याचा. तर मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि तुमच्या जर काही शंका असतील CNG car किंवा पेट्रोल कार बद्दल तर त्यासुद्धा नक्की मेन्शन करा आणि आपल्या car gappa या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.